न्यूज एटीन लोकमतचे संपादक मंदार फणसे आपल्यासोबत आहेत. मंदार सर, या घडीची सगळ्यात मोठी बातमी, दीड वाजता Air Strike केला पण operation sindoor आणि भारतानं दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर दिलेलं आहे हल्ल्याचा.
निश्चितपणे सगळ्यात मोठी बातमी आहे ही आताची आणि या बातमीमध्ये सगळ्यात मोठा हाच भाग आहे की आतापर्यंत नऊ हल्ले केलेले आहेत आणि या संपूर्ण हल्ल्यांमध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे की आपलं हवाई दल असेल, आपलं लष्करी सगळी ताकद असेल, ही एक एकजुटीने सगळी कामाला लागली आणि एकूण एक संयुक्तपणे ही कारवाई करण्यात आलेली आहे. नऊ ठिकाणांमध्ये जवळजवळ चार ठिकाणं जी आहेत ती पाक व्याप्त काश्मीरमध्ये आहेत आणि या चार ठिकाणांच्या व्यतिरिक्त इतर पाच ठिकाणं यांच्यामध्ये सुद्धा पाकिस्तानमधल्या ठिकाणामध्ये जिथे दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं जात होतं, जिथे दहशतवादी हे सातत्यानं तिथे कारवाया करत होते आणि जिथे दहशतवाद्यांची एक प्रकारे नर्सरी होती, या अशा सगळ्या ठिकाणांना उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. या उद्ध्वस्ततेमध्ये आता एक दिसतंय की बारा दहशतवादी दहशतवाद्यांचा खात्मा झालेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त जवळजवळ पंचावन्न दहशतवादी जे आहेत, ट्रेनिंग तिथे ज्यांचं चालू होतं ते दहशतवादी गंभीररित्या जखमी आहेत. कदाचित त्याच्यात अधिक जास्ती अजून आपल्याला थोड्या डिटेल्स मिळतील पाकिस्तानातनं ज्यावेळेला ते डिटेल्स येतील त्यावेळेला, पण आत्ता तरी सध्या भारतानं ही केलेली ही सगळ्यात मोठी लष्करी कारवाई आहे असं म्हणता येईल. सुवर्णा,
मंदार सर, एक मोठी यावेळची बातमी अशी पण समोर आली की भारतानं सीमा न ओलांडता भारतीय सीमा भागातून हे मिसाईल डागलेले आहेत आणि पाकिस्तानातले तळ सुद्धा आणि पाकव्याप्त काश्मीरमधले दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केलेले आहे.
एक लक्षात घेतलं पाहिजे आपल्याला सुवर्णा की ज्या पद्धतीनं हे हल्ले केलेले आहेत, अतिशय प्रिसाईज पद्धतीनं, अतिशय अचूकतेनं हे हल्ले केलेले आहेत, त्याच्यावरनं आपल्या लष्कराची तयारी कळून येते, त्याच्यावरनं आपल्या हवाई हल्ल्याची तयारी कळून येते आणि ज्या पद्धतीनं हा सगळा हल्ला करण्यात आला होता, या हल्ल्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची माहिती जी असते तर मसूद अझरची जी एक मशीद आहे त्याच्या अवतीभोवतीचा त्याचा जो एक तळ होता, मसूद अझर ज्या पद्धतीनं दहशतवाद्यांना तिकडे प्रशिक्षण देत होता आणि तिथनं वल्गना करत होता भारताच्या विरोधामध्ये, त्या मसूद अझरच्या तिथल्या संपूर्ण तळाला सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे.
अगदी हो,
या पद्धतीनं अतिशय अचूकतेने अतिशय अचूकतेने हा हल्ला करण्यात आलेला आहे आणि हा अचूक हल्ला जो आहे तो पाकिस्तानच्या आणि खास करून तिथल्या दहशतवाद्यांच्या वर्मी लागलेला आहे असं म्हणता येईल. सुवर्णा,
पहलगामच्या हल्ल्याला आम्ही सडेतोड उत्तर देऊ, आम्ही असा कुठलाही हल्ला खपवून घेणार नाही, पण तितक्या जबाबदारीनं आम्ही त्याला उत्तर देऊ. म्हणजे हे देशाला सुद्धा भारतानं दाखवलेलं आहे का? काय सांगाल याविषयी? कारण फक्त दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले.
एक लक्षात घेतलं पाहिजे, operation sindoor असं नाव दिलेलं आहे ह्या ऑपरेशनला, इथं अतिशय भावूक असं नाव दिलेलं आहे त्याचं कारण ती आपल्याला मुलगी आठवते जिचं जिचं लग्न झालं होतं, तिच्या हनीमूनसाठी ती तिकडे पहलगामला गेली होती आणि तिच्या नवऱ्याला ज्या पद्धतीनं तिथे मारलं होतं.
हो, नरवाल, हो
एक सगळ्यात ह्या सगळ्या मध्ये आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की operation sindoor हे नाव देऊन अतिशय भावुकतेनं हा हल्ला आणि ह्याच्यातला जो बदला जो आहे पहलगाममधल्या या अतिशय भ्याड अशा हल्ल्याचा, तो बदला आपल्या लष्करानं घेतलेला आहे आणि हा बदला घेण्याची अत्यंत आवश्यकता होती.
खरं,
संपूर्ण भारताचं ह्याच्याकडे लक्ष होतं, संपूर्ण भारतातले नागरिक प्रत्येक जण या हल्ल्यानंतर खरं तर अक्षरशः हतबल स्वतःला मानत होता आणि त्या हतबलतेच्या नंतर जो राग निर्माण झाला होता देशभरात त्याची आज परिपूर्णता झालेली आहे.
हो,
एक प्रकारे जो हल्ला नऊ ठिकाणी करण्यात आलेला आहे, या दहशतवाद्यांच्या वेगवेगळ्या तळांवरती करण्यात आलेला आहे. अचूक माहितीशिवाय हल्ला शक्य नव्हता. ही अचूक माहिती आपल्या लष्कराकडे
अगदी.
ये नुकसान, ये नौ नंबर।
होती आणि त्याचं हे यश आहे.
मंदार सर, एका बाजूला आपण मॉकड्रिलची बुधवारची तयारी करत होतो, दुसरीकडे विरोधक टीका करत होते की पंधरा दिवस झाले तरी अजून उत्तर का दिलं जात नाही, नवी दिल्लीत नुसत्या बैठका आणि बैठका होत्या. हे एक मोठं सरप्राईज म्हणायचं का भारतीयांना?
हे सरप्राईजच आहे, पण हे सरप्राईज आता खरं तर सवय लागली पाहिजे, कारण याच्या अगोदर दोन सरप्राईज देऊन झालेली आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून. आणि हे जे तिसरं सरप्राईज आहे त्या सरप्राईजमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की त्यांनी पुन्हा पुन्हा सांगितलं होतं, नर पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शहा असतील, यांनी पुन्हा पुन्हा सांगितलं होतं की चून चून कर मारेंगे, आणि एक प्रकारे चून चून कर मारले आहेत. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा यातला भाग आपल्याला लक्षात घेतला पाहिजे सुवर्णा, की यावेळेचे हल्ले, तिथले जे तिथली जी दृश्य आहेत, तिथले तिथले हल्ले केल्याचे जी जी वेळा आहेत, हे सगळंच्या सगळं लष्करांनी आपल्याकडे बऱ्यापैकी टेलिवाईज केलेलं आहे.
हो, कॅप्चर केलेलं.
टेलिवाईज वॉरफेअरचा हा जो एक एक प्रकारे सुरुवात झालेली आहे आपल्या आपल्यासाठी, खास करून भारतासाठी, अशा प्रकारे टेलिवाईज वॉर वॉरफेअरमध्ये आपण गेलेलो आहोत.
हो
आणि अतिशय महत्त्वाचे त्यातले जे धागेदोरे आहेत ते व्हिज्युअली आणि तिथले व्हिडिओ जे आहेत ते दृश्य माध्यमातून तिकडनं आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. ही पण एक सगळ्यात मोठी त्यातली यशाची गोष्ट आहे आपल्याला म्हणता येईल.
नक्की. मंदार सर, तुम्ही असेच सोबत राहा. आपण आता आपल्या न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा ही बातमी सांगूया. अत्यंत मोठी बातमी आहे, या घडीची सगळ्यात मोठी बातमी, आज दिवसभरातली लक्षवेधी बातमी, सगळ्या भारतीयांना बघावी अशी बातमी. ही बातमी आहे, भारतानं सडेतोड उत्तर दिलेलं आहे दहशतवादी हल्ल्याला. आम्ही अशा प्रकारचे दहशतवादी हल्ले खपवून घेणार नाही असं स्ट्रेट उत्तर सगळ्या देशांना दिलं गेलंय. आणि पाकिस्तानमधले दहशतवादी तळ, चार पाकिस्तानमधले दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले आणि पाच पाकी पाकव्याप्त काश्मीरमधले तळ उद्ध्वस्त करण्यात आलेत. म्हणजेच नऊ दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे. अत्यंत अत्याधुनिक अशी मिसाईल्स वापरली गेलेली आहेत, हॅमर वापरला गेलेला आहे आणि एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे. रात्री दीड ते पावणे दोनच्या दरम्यान एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे आणि दहशतवाद्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. आता ज्या प्रमाणे मंदार सर सांगत होते की बारा दहशतवादी ठार करण्यात आले आहेत, अजून अपडेट या संदर्भातली आपल्यापर्यंत पोहोचेल, सूत्रांकडून माहिती मिळेल. पण यावेळेला जसं आपण बघितलं की सगळ्याचे व्हिडिओ एव्हिडन्स सुद्धा आपल्याकडे पोहोचलेले आहेत आणि हे व्हिडिओ एव्हिडन्स हेच दाखवतात की आम्ही दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेले आहेत. अत्यंत स्ट्रेट उत्तर दिलेलं आहे. आपण बघितलं operation sindoor असं नाव या एअर स्ट्राईकला दिलेलं आहे. भारताकडून पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळावर हवाई करण्यात आले. त्यामध्ये बहावलपूर, मुझफ्फराबाद, मुद्रिके, कोटली या ठिकाणी हवाई हल्ले झालेले आहेत. अजून या नावांची स्पष्ट स्पष्टता होईल. एकूण नऊ ठिकाणं कुठली ते सुद्धा समोर येईल. मंदार फणसे आपल्या सोबत आहेत, मंदार सरांशी बोलूया. मंदार सर, अत्यंत मोठी बातमी आहे ही की ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत म्हणजे कुणाला कळायच्या आत आपण उत्तर देऊन मोकळे झालो.
हे उत्तर देण्याची गरज होती. अनेक लोकांचे डोळे लागले होते, अनेक जण आश्चर्य व्यक्त करत होते की नेमकं काय करणार आहे भारत. या सगळ्या जगाचं लक्ष होतं या सगळ्या भूमिकेकडे, कारण जगात जगात सर्वदूर ही ज्या पद्धतीनं ही हत्या करण्यात आलेली होती, ज्या पद्धतीनं आपल्या सगळ्या पर्यटकांवरती अतिशय भ्याड असा हल्ला करण्यात आलेला होता, त्यानंतर ज्या पद्धतीनं जगभरात ज्या प्रतिक्रिया उमटलेल्या होत्या, या सगळ्याचा परिपाक म्हणून हा हल्ला अत्यंत जरुरी होता. या अशा प्रकारे हल्ला करून जो मेसेज दिला गेलेला आहे दहशतवाद्यांना, ज्या पद्धतीनं हा मेसेज पोहोचलेला आहे पाकिस्तानपर्यंत, हा अतिशय कणखर एक देश असल्याचा, भारत हा देश हा कणखर देश आहे आणि इथून पुढे भारताला तुम्ही गृहीत धरता कामा नये अशा प्रकारचा इशारा देणारी ही कारवाई आहे. या कारवाईच्या नंतर पाकिस्तान काय करतं हे पण आपल्याला लक्षात घ्यावं लागणार आहे, कारण आत्ताची पाकिस्तानची अंतर्गत परिस्थिती जी आहे, राजकीय असेल आणि तिथली लष्करी परिस्थिती जी आहे ती सुद्धा अतिशय विचित्र पद्धतीची आहे आणि अशा वेळेला पाकिस्तानमध्ये नेमकं काय घडतंय, काय होणार आहे तेही आपल्याला बघावं लागेल.
हो,
त्यामुळे कदाचित काल मॉक ड्रिलची एक तयारी करायला सांगितलेली होती आणि आपण पूर्णपणे युद्ध सज्ज असा देश आहोत असा एक मेसेज सुद्धा त्यानिमित्तानं दिला गेलेला आहे.
खरंय,
अमेरिकेपासून वेगवेगळ्या देशांपर्यंत आणि सगळ्या आतापर्यंतचे जेवढे भारतातले मध्यरात्री ज्यांना ज्यांना कळले त्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आता एक देश म्हणून आपण उभं राहायला हवं अशाच आहेत. आणि आता असा आता या ज्या पद्धतीचं हे प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे त्या प्रत्युत्तरामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नऊ ठिकाणी हे हल्ले अत्यंत अचूकतेने केलेले आहेत.
अगदी बरोबर,
ही माहितीशिवाय शक्य नव्हतं.
अगदी अगदी ही अचूक माहिती घेतली गेली, सगळं प्लॅनिंग केलं गेलं आणि त्यानंतर हे एअर स्ट्राईक करण्यात आलेले आहेत. या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघूया. मंदार फणसे यांच्याशी आपण बोलणारच आहोत, मात्र या घडीला महत्त्वाची बातमी येते, पहलगाम हल्ल्याचा भारतानं बदला घेतलेला आहे. भारतानं पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ आज सकाळी दहा वाजता राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक घेण्यात आलेली आहे. ते बैठक घेणार आहेत, दहा वाजता त्यांनी बैठक बोलावलेली आहे. भारतानं पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ दहा वाजता राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक घेणार आहेत. या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी.